राज्यभरात आज गुरुपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळाला. राज्यभरातील प्रमुख मंदिरांमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली होती. saibaba ंच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक शिर्डीत दाखल झाले. तर विदर्भाची पंढरी असलेल्या shegaon सह सोलापूरच्या अक्कलकोटमध्येही गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. तर आज राज्यभरामध्ये गुरुपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळाला.
शिर्डीत saibaba आहेत असताना saibaba ंची पूजा करण्याची परवानगी गुरुपौर्णिमेला भक्तांनी पाठवून मागितली. मात्र सुरुवातीला बाबांनी परवानगी दिली नाही. एका खांबाची पूजा करण्यास सांगितण्यात आलं. त्यानंतर बाबांची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. दर गुरुपौर्णिमेला बाबांची पूजा गुरु म्हणून करतात. आजही शिर्डी saibaba संस्थानच्या वतीने जे आहे ते गुरुस्थान मंदिरात पूजा केली जाते. त्याचबरोबरीने साई मंदिरातही मोठ्या प्रमाणात जो आहे उत्सव साजरा केला जातो. साई मंदिरात या ठिकाणी पूजा अर्चा केल्यानंतर द्वारकामाईमध्ये कालपासून सुरू झालेल्या अखंड साई चरित्र पारायणाची जी आहे ती आज गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या दिवशी सांगता करण्यात आलेली आहे. त्यानंतर ती मिरवणूक ह्याच गुरु गुरुस्थान मंदिरात आणण्यात आली आणि ह्या ठिकाणी त्याचं पूजन करण्यात आलं आहे. त्यानंतर saibaba ंच्या मंगल स्नान पार पडलं. यासाठी मोठ्या प्रमाणात साई भक्त जे आहेत ते सहभागी झालेले होते. साईंच्या शिर्डीत गुरुपौर्णिमेचा एक विशेष खास महत्त्व आहे. या पौर्णिमेला अनेक भक्त जे आहेत ते बाबांना गुरु मारून बाबांचं दर्शन घेण्यासाठी खास करून शिर्डीला येत असतात. यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली दिसून आलेली आहे. अनेक भक्त जे आहेत ते पहाटेपासून दर्शन रांगेत उभे होते. अनेक भक्त आहेत जे पायी चालत शिर्डीला येत होते. असा हा महत्त्वपूर्ण शिर्डीचा गुरुपौर्णिमा उत्सव आज मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. Prashant Sharma, Pudhari news, Shirdi.